सोसायटीच्या आजच्या जनरल मिटिंगच्या निमित्ताने उपस्थित असले आपले गावचे ज्येष्ठ मोहन बापू देशमुख, माजी सरपंच जलधर नाना, माणिक आप्पा, सरपंच डॉक्टर बांबदळे, माजी चेअरमन भास्कर बापू, ग्रामपंचायत सदस्य अशोक भाऊ भोगले साहेब, तसेच चंदाबा भाऊसाहेब बांबदळे, जिजा कासमभाई, व्हाईस चेअरमन भिशे अण्णा, त्याचप्रमाणे बाळासाहेब सुदाम तात्या, अशोकराव, माजी चेअरमन हरिश्चंद्रराजे, वसंतराव घाडगे पाटील, सर्व अरुण जिजा बांबदळे, सर्व सोसायटीचे आमचे संचालक, पत्रकार, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व शेतकरी मित्र हो, आज सालाबादप्रमाणे आपल्याला प्रत्येक वर्षी सोसायटीची जनरल मिटिंग सप्टेंबर महिन्यामध्ये घ्यावी लागते. त्या पद्धतीनं आपण आज ही मिटिंग आयोजित केलेली आहे. या मिटिंगमध्ये सर्वात महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, त्यामध्ये आता बापूने एक दोन मुद्दे चर्चेला घेतलेत, कारण यावर्षी वेगळी परिस्थिती, या बरोबर या या वर्षी वेगळी परिस्थिती आहे. कारण आपण पाहिलं परवा दिवशी बावीस तारखेला एका दिवशी एकशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पाऊस आपल्या बोधेगाव सर्कलमध्ये त्या ठिकाणी झाले आणि एवढा मोठा पाऊस झाल्यामुळं आपण पाहिलं कांबी रस्ता असेल, त्याचप्रमाणे हातगाव रस्ता असेल, आपला शेवगाव गेवराई रोड असेल, या ठिकाणी हे पुलं या ठिकाणी आज कांबी रस्त्याचं पूल वाहूनच गेलेलं आहे. एवढी वाईट परिस्थिती रस्त्याची झालेली आहे. आणि आपण पाहिलं शेतकऱ्याला जे कर्ज दिलेलं आहे तर सरकारच्या जाहीरनाम्यात सरकारने मागणी केली, बापू हे कर्ज स्थगिती म्हणण्यापेक्षा संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. आजच्या मीटिंगमध्ये ते महत्त्वाचा ठराव आपल्याला करायचा की सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. पत्रकारांनी आम्ही एक ठराव या ठिकाणी नोंद देऊ तुम्हाला की संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी शेतकऱ्याची झाली पाहिजे. आणि नुकसान भरपाई जे आहे ते नुकसान भरपाईचे पंचनामे तर याच्यामध्ये सरसकट होणार आहेत, परंतु शेतकऱ्यांनी तरी फॉर्म भरून दिले पाहिजे. कारण उद्या असं निकष निघू नये की ज्या आता काल पालकमंत्र्याच्या मिटिंगला नगरला होतो, त्यांनी सांगितलं त्यामध्ये की सरसकट पंचनामे करा या अधिकाऱ्याला सांगितले, परंतु शेतकऱ्यांनी कृषी खात्याने मला वाटतं काल आपल्या गावात फॉर्म भरून घ्यायला सुरुवात केलेली, तरी जेवढ्या लवकर आपले फॉर्म भरून देऊ आपण तेवढ्याने तर आपलं गाव मागे राहील. म्हणजे होतं काय नेमकं, ज्या गावच्या याद्या अगोदर त्या ठिकाणी जातील, त्यांना तातडीनं लगेच पैसे खात्यात वर्ग होतात आणि जी गावं पाठीमागं राहील, उशिरा याद्या जातील, खाते नंबर उशिरा जातील, ते फॉर्म आहे आपण तातडीनं दोन दिवसात त्या ठिकाणी हे संपूर्ण फॉर्म शेतकऱ्यांनी भरून दिले पाहिजे. ते मागची थकबाकी असो, चालू कर्ज असो आणि नुकसान भरपाई हा वेगळा विषय आणि कर्जमाफी हा वेगळा विषय. तर नुकसान भरपाई जे चालू पिकं आहेत याची नुकसान भरपाई आपल्याला मिळावी. आणि यामध्ये काल मला समजलं की सर्कल असेल, तलाठी असेल, जे अधिकारी सहकार्य करत नसेल तर आमदार ताई या ठिकाणी येणार आहेत. काल सुद्धा सर्कल मॅडमने मला वाटतं त्या रस्त्याचं काम चालू होतं, हा त्या ठिकाणी मुरमाच्या नाही का, अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. शेवटी ते बी शेतकऱ्याची मुलं आहेत. आज शेतकऱ्यावर अडचणीची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तेव्हा आपले पंचनामे अधिकारी, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कृ-, कृषी अधिकारी असतील, यांच्या संयुक्त विद्यमानाने हे पंचनामे होण्याच्या दृष्टीनं सर्वांनी या ठिकाणी आपण शेतकऱ्यांनी दक्ष राहिलं पाहिजे. कारण ज्या शेतकऱ्याचे फॉर्म राहून जातील आपल्याला पूर्वी माहिती आहे. सरसकट पालकमंत्र्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पण कागद नसला आपला तर.
त्यातले त्यात आपण कमी जास्त प्रमाणात वाचलोच, परंतु तरीसुद्धा मला वाटत नाही कपाशीची पिकं पूर्णपणे आपल्या ताब्यात येते. कारण आणि.